हे हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर बघा, आज ना मी घरगुती आयब्रो करते. म्हणजे कुठल्याही गोळीचं पॅकेट किंवा कानातल्याचं पॅकेट वगैरे, फक्त आपल्याला इथे भुवयाच्या वरती ना निशाण करण्यासाठी किंवा सेफ्टी पिन किंवा डोक्याची पिन. तर माझ्याकडे ही डोक्याची पिन होती, तर म्हटलं चला यानेच बनवूया, कारण ही थोडीशी क्रॉस असते. मग म्हटलं चला यानेच बनवूया, तर खरंच व्यवस्थित होत होतं या पिनने. आपण डोक्याला लावतो ना ती पिन. तर इथे ना मी भोवयाच्या साईडने ना निशाण करून घेत होते, कारण म्हटलं मी भोवया तर कधी केल्याच नाही, म्हणजे ॲब्रो मी कधी केलेच नाहीत. म्हटलं घरच्या घरी आपण ट्राय करूया, खरंच सक्सेस होतो नाही होतं तो तर पुढचा प्रश्न, पण घरच्या घरी ना ट्राय करून बघूया. कारण मला ते दोरा चिमटा वगैरे पार्लरमध्ये भीतीच वाटते, कारण त्रास खूप होतात म्हणतात. फर्स्ट टाईम तर भोवया करायचं म्हटलं ना त्रास खूप होतात म्हणतात, त्याच्यामुळे मी क तसल्या झंझटमध्ये ना पडतच नाही. कारण मी ॲब्रो ना कधीच आत्तापर्यंत ना कधीच केले नाहीत. माझे ॲब्रो जे आहेत ना ते नॅचरली आहेत, म्हणजे खरे खरे आहेत, जसे आहेत तसे एकदम सेपमध्ये वगैरे, पॉईंट वगैरे मस्त आहेत. मग त्याच्यामुळे ना मला वाटतं की माझ्या भोवयांना ना ॲब्रो करायची काहीच गरज नाही आहे. त्याच्यामुळे मी तसलं म्हणजे कुटाण्यात पडतच नाही. मग म्हटलं चला थोडेसे भोवयाच्या वरती ना नॉर्मल केस आहेत किंवा खाली इथे बघा निशाण करते ना तिथे, म्हटलं चला की घरी करून बघूया ते केस जात आहेत का, एकदम सेपमध्ये दिसतोय का. सेपमध्ये तर आहे पण एकदम व्यवस्थित होतोय का. तर खरंच ही ट्रिक ना उपयोगाला आली, कारण मी जसं विचार केला ना तसंच झालं. घरच्या घरी आता कशाला पार्लरमध्ये जायचं टेन्शन आणि दोरा वगैरे, कारण भरपूर असे लोक असतात की म्हणजे बायका असतात की त्यांना दोऱ्याची भीतीच वाटते, नकोच वाटतं दोरा म्हणजे ॲब्रो करायला. त्याच्यामुळे ना जास्त झंझटमध्ये ना बायका पडतच नाहीत, आणि लहान मुलं वगैरे असल्यामुळे तर ना नकोच म्हणतात जायला पार्लरमध्ये, कारण मुले बसतच नाहीत आणि कुठे घेऊन जायचं असं पण असतं. तर कोलगेट घेतलं होतं मी. आता जिथे भोवयाच्या साईडने निशाण केलं ना परफेक्ट, आपल्याला जशा भोवया बनवायच्या तसं, तर त्या सा त्याच्या बाजूने ना कोलगेट लावून घ्यायचं. आता कोलगेट तर कोणाच्याही घरी अवेलेबल असतं व्हाईट कलरचं, तर तेच लावून घ्यायचं. आणि खरंच माझ्या भुवया ना म्हणजे व्यवस्थित अशा झाल्या. मलाच विश्वास बसत नव्हता की घरी बसून आहे असं काहीतरी मी कुटाने केलेत आणि ते सक्सेस झालेत. मलाच विश्वास बसत नव्हता, पण ती ट्रिक ना उपयोगाला आली. म्हणजे जे वाटलं नव्हतं की असं खरंच होईल. मी पण सहज बसले होते दुपारी आणि मोबाईल बघत होते, तर मला पण व्हिडिओ आला. म्हटलं चला आपण पण ट्राय करूया आणि यूट्यूबला पण शेअर करूया. मग ट्राय करत करतच तुम्हाला पण शेअर करते. म्हणजे हा एक्सपिरियन्स फर्स्ट टाईम केलेला एक्सपिरियन्स खरंच उपयोगाला आला.
दोन्ही साईडने कवर करायचं. आणि पार्लरमध्ये ना मला खरंच जाऊ पण वाटत नाही, कारण ॲब्रो चांगले असताना जाऊन परत ते ॲब्रो करायचे तिथे फर्स्ट टाईम, चांगल्या भोवईची वाट कशाला लावून घ्यायची वाटतं. परत ते पुढच्या महिन्यात वाढणार, आपल्याला जाणं होतं नाही होतं ते पण सगळ्यात मेन गोष्ट आहे. कारण Advik असल्यामुळे, लहान बाळ असल्यामुळे तर शक्यच नाही आहे. बघू कधीतरी जाणं झालं तर समजेलच तुम्हाला पण.
दोन्ही साईडला जास्त कोलगेट लावून घेतलं आणि ते सुकल्याशिवाय ना हेच करायचं नाही. मग थोडंसं त्याला ना पाच मिनटांना सुकू दिलं आणि बघा मी कसली डेंजर दिसत होते. आणि चिकट टेप घेतली.
चिकट टेपनेच आपल्याला आयब्रो करायचा आहे.
आता त्याचे ना छोटे छोटे तुकडे कट करून घ्यायचे. आणि Advik ना मला म्हणजे आयब्रो करायचे होते, पण Advik कुठं झोपायचं नावच घेत नव्हता. मग त्याला झोपवल्यानंतर मी बसले आयब्रो करायला. म्हटलं चला बाबा ट्राय करून बघूया, झालं झालं नाही नाही झालं ती तर लांबची गोष्ट आहे. तर मस्तपैकी चिकट टेप बघा कट करून घेतले आणि निशाण केले होते ना त्याच्या साईडला लावायचे, एकदम असं थोडंसं पॅक चिकटून घ्यायचं आणि ओढायचं. म्हणजे हे वॅक्सला कसा त्रास होतो किंवा पार्लरला वगैरे तसा त्रास इथे काहीच होत नाही. म्हणतात बाबा वॅक्सला पण भरपूर त्रास होतो असं म्हणतात. मग चिकट टेप कसली जरी असली ना तरी पण चालतं त्याला, चिकट नॉर्मली जरी असलं ना तरी पण चालतं, कारण फक्त ते कोलगेट ना सुकू द्यायचं. कोलगेट जर सुकलं ना ते केस पण त्याला त्या कोलगेटला ना एकदम असे चिकटून बसतात. आपण कोलगेट ओढलं ना त्याच्यासोबत केस पण येतात. आणि माझ्या चेहऱ्यावरची रिॲक्शन बघून तर म्हणजे स्माईल बघून तर तुम्हाला समजतच असेल की खरंच त्याला केस येत होते, म्हणजे छोटे छोटेच येत होते. कारण मी जास्त केलंच नाही, कारण कधी मला आयब्रो करायची वेळ आलीच नाही, त्याच्यामुळे ना माझे केस जास्त आयब्रो ना कधी वाढतच नाहीत. नॉर्मली फर्स्ट टाईम केलं म्हणून ते साईडचे छोटे छोटे केस निघत होते. तर खरंच ही ट्रिक ना तुम्ही नक्कीच घरी ट्राय करून बघा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे सगळे असे इन्फॉर्मेटिव्ह किंवा ट्रॅव्हलिंग, कुकिंग किंवा व्लॉग, डेली व्लॉग असे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा असं हे मी पूर्ण भोवई एक केली होती, म्हटलं दुसरी तुम्हाला दाखवते, कारण पहिली करताना पण मी कॅमेरा चालू ठेवला होता, पण चालू होता असं मला वाटलं पण तो बंद होता. ऐन टायमाला अशी गडबड होते, कारण मी बिझी होते ते भोवया करण्याच्या नादात कॅमेरामध्ये बघून, पण ते लाल बटन दाबायचंच माझ्या लक्षात नाही. मग म्हटलं ठीक आहे जाऊ द्या, एक केली दुसरी भोवई तर दाखवू शकते. ते कसं असतं एका गोष्टीच्या धुंदीमध्ये बसलं ना माणूस त्याच्यातच गुंग असतं, मग ते लक्षात पण येत नाही पटकन की आपण व्हिडिओ बनवतोय किंवा काय. मोबाईलमध्ये बघूनच बनवत होते भुवया, त्याच्यामुळे लक्ष गेलं नाही. मग नंतर लक्ष गेलं तर म्हटलं जाऊ द्या एक भुवई तर दाखवू शकतो. आता इथे ना मला ही खालचे केस काढायचे होते बघा भुवयाच्या तिथले, तर बघा आणि खरंच निघतायत, मलाच विश्वास बसत नव्हता. खरं तर मला ॲब्रोच्या खालचे केस निघायला पाहिजे होते आणि बघा निघलेत. म्हणजे ही ट्रिक उपयोगाला येते, कारण भुवयाच्या खाली तर मला थोडेसे जास्त केस होते, नाहीतर वर वरती ना एकदम शेपमध्ये माझ्या भुवया होत्या. तर आयब्रो करायची ही ट्रिक कशी वाटली तुम्हाला नक्कीच सांगा आणि मला तर खूप आवडली. नक्कीच तुम्ही पण ट्राय करा. आणि मुलांना वगैरे म्हणजे पार्लरमध्ये आपण खरंच घेऊन जाऊ शकत नाही, कारण मुलं एका जागेवरती बसतच नाही. सगळ्याच आयांचा प्रॉब्लेम हाच आहे ज्यांना मुलं आहेत ते, कारण मुले ना पार्लरमध्ये बसतच नाहीत. कसं असतं त्यांना नुसतं इकडे तिकडे पळायची सवय लागलेली असते, मग एका जागेवर बसायचं म्हटलं ना त्यांना नको वाटतं, अवघड वाटतं. मग त्याच्यामुळे लहान लेकरांना पार्लरमध्ये घेऊन जाणं शक्यच नाही. आणि दुसरं कोण सोबत असलं घेण्यासाठी त्यांच्याकडे पण बसत नाही, कारण त्यांना वाटतं माझी मम्मी काय करते म्हणून ते उठून गडबडीने मम्मीकडेच पळत जातात. मग त्याच्यामुळे बाहेर जाणं शक्य नाही. मग ज्यांना ज्यांना बाहेर जाणं शक्य नाही त्यांनी ही ट्रिक खरंच ट्राय करा, तुम्हाला पण नक्कीच आवडेल आणि रिझल्ट एकदम तुम्हाला पाहिजे तसा येईल. तर बघा माझ्या ॲब्रोना मस्तपैकी झाले होते. आता याला ना मी ओल्या कपड्याने पुसून घेणार आहे, म्हणजे नॉर्मल तुम्ही तोंड धुवू पण शकता, पण मी पुसूनच घेतलं. म्हटलं अजून इथून उठले तर अधिक वगैरे उठायचं, त्याच्यामुळे मी पुसून वगैरे घेतलं मस्तपैकी. आणि तुमच्याकडे जर ॲलोवेरा जेल किंवा निव्या क्रीम किंवा बॉ बॉडी लोशन किंवा म्हणजे चेहऱ्याला लावायची कुठली क्रीम, वॅसलीन वगैरे जर असेल ना तर लगेच त्या भुवयाच्या साईडने लावायचं, कारण ॲब्रो ना खूप काय म्हणतात सेन्सिटिव्ह गोष्ट आहे. म्हणजे चेहराच आपला एक खूप म्हणजे नाजूक त्वचा आहे चेहऱ्याची, त्याच्यामुळे ना चेहऱ्यावरती कोणतीच रिस्क घ्यायची नाही. ठीक आहे, आपण ट्राय केले ना, चांगली गोष्ट झाली की आपले ॲब्रो झाले म्हणून चांगली गोष्ट झाली. घरी बसून काहीतरी उपयोग झाला, म्हणजे घरी बसून काहीतरी गोष्ट केली आणि त्याचा उपयोग झाला. पण ते तिथे ना लगेच काहीतरी लावायचं वॅसलीन किंवा लिप बाम वगैरे. आता माझ्याकडे वॅसलीन पण नव्हतं आणि ॲलोवेरा जेल पण नव्हतं अवेलेबल घरामध्ये. मग माझ्याकडे ना लिप बाम होतं स्ट्रॉबेरीचं, म्हटलं ठीक आहे लिप बाम पण लावलं तरी पण चालतंच, कारण ती पण एक चेहऱ्याचीच गोष्ट आहे. मग लावलं लिप बाम वगैरे ना मस्तपैकी लावून घेतलं. आग वगैरे तर काय होत नव्हती, नॉर्मली आपल्या चेहऱ्याला काय होऊ नये किंवा ॲब्रोला काय होऊ नये म्हणून मी लावत होते. तर मस्तपैकी दोन्ही ॲब्रोला ना मी लावून घेतलं. आणि खरंच तुम्ही ही ट्रिक ना घरी ट्राय करा सगळेच जण, आणि कशी वाटते ते नक्कीच सांगा. आणि रिझल्ट कसा आला, शंभर टक्के तुमचा रिझल्ट आला का तेही सांगा. आणि ठीक आहे शंभर टक्के नाही तर पंच्याण्णव टक्के शंभर टक्केच येतो, म्हणजे सॉरी पंच्याण्णव टक्के रिझल्ट येतोच. कारण ना फर्स्ट टाईम करतायत म्हटलं ते एखादा केस राहणार हे तर निश्चितच आहे, एखादा राहू शकतो. तर कशी वाटली ट्रिक नक्कीच सांगा, आवडली असेल तर तुमच्या मैत्रिणींपर्यंत शेअर करा. कसा वाटला माझा व्हिडिओ व्लॉग नक्कीच सांगा. तर चला बाय.